SSC GD चे तुम्ही प्रश्न बघितले असतील तर तुम्हाला असं लक्षात असेल की यामध्ये शाब्दिक उदाहरण खूप मोठे आणि खूप हार्ड आहे. मित्रांनो, गणित हार्ड आहे, परंतु तुम्हाला हे सगळेच्या सगळे अटेम्प्ट करायचे नाहीये. 20 पैकी तुम्ही काहीतरी असे गणित सोडवा की ज्यामध्ये तुम्हाला मार्क्स पण मिळतील आणि तुमचा वेळ पण वाचेल. प्रत्येक गणितामागे एक स्टोरी असते, ती स्टोरी जर तुम्हाला समजली तर तुम्ही गणित आरामात सोडवू शकता. माझ्या या लेक्चर सिरीज मध्ये या शाब्दिक उदाहरणांपाठीमागची स्टोरी नेमकी काय आहे आणि हे गणित कसे सोडवायचे असतात हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला यातील कंटेंट आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पाठवा. मित्रांनो, पहिला प्रश्न बघूया. एक व्यक्ती त्याच्या गंतव्यस्थानी पोहोचण्यासाठी चार वेगवेगळ्या मार्गाने सायकल चालवते. संपूर्ण प्रवासादरम्यान सरासरी वेग शोधा. मित्रांनो, SSC GD ची परीक्षा पहिल्यांदा होते, त्यामुळे प्रश्न हे मराठीत ट्रान्सलेट करताना थोडाफार वेगळा अर्थ निघू शकतो. त्यासाठी एकदा तुम्हाला प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे. बघा, प्रश्न काय आहे तर एक व्यक्ती आहे आणि ती काय करते, एका ठराविक अंतरावरती, समजा त्या व्यक्तीला इथून इथपर्यंत जायचंय, तर ती काय करते, सायकल ही वेगवेगळे किलोमीटर वेगवेगळ्या वेगाने चालवते. तर तुम्हाला काय काढायचंय की तिने संपूर्ण प्रवासामध्ये सरासरी किती वेगाने प्रवास केला. तर मित्रांनो, हा प्रश्न तसा खूप सोपा आहे, पण यामागे लॉजिक काय लावायचं हे जर तुम्हाला एकदा समजलं तर तुम्ही हा प्रश्न फास्ट सोडवू शकता. बघा, सगळ्यात अगोदर हे लक्षात घ्या मित्रांनो, हे गणित प्रत्येक जण सोडवू शकतो, परंतु हे गणित सोडवण्यासाठी लॉजिकल थिंकिंग कशी असली पाहिजे, तुम्ही विचार कसा केला पाहिजे हे तुम्हाला खूप कमी लोक सांगतील. ज्यावेळी वेगाचं गणित येतं, वेळेचं गणित येतं, अंतराचं गणित येतं, त्यावेळेस तुम्हाला एकच सूत्र आठवलं पाहिजे आणि ते सूत्र कुठलं आहे मित्रांनो, ते सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागिले वेळ. मित्रांनो, गणितामध्ये नेहमी तुम्हाला असा विचार करायचा आहे की काय दिलंय आणि काय शोधायचंय. आता ज्यावेळेस वेगाचं गणित येईल, वेग ह्या चॅप्टरवरती गणित येईल, स्पीडवरती गणित येईल, त्यावेळेस तुम्ही हा विचार करायचा की ह्या तीन गोष्टीपैकी तुम्हाला काय दिलंय. बघा, इथे तुम्हाला गती दिली आहे म्हणजे वेग दिला आहे, इथे तुम्हाला दुरी म्हणजे अंतर दिलंय आणि तुम्हाला वेळ शोधायचा आहे. मग मी काय करतो, हे सूत्र वेळेसाठी तयार करतो. मग काय होईल, हा भागाकारात असणारा वेळ वरती जाईल, हा वरती असणारा वेग खाली जाईल, म्हणजे हे सूत्र या प्रकारे होईल, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. मित्रांनो, आता आपलं सूत्र तयार झालंय. आता मी तुम्हाला सांगतो लॉजिकल थिंकिंग कशी करायची, हे गणित नेमकं कसं सोडवायचं. तर तुम्हाला काय करायचंय, संपूर्ण प्रवासामध्ये त्या व्यक्तीने एकूण किती किलोमीटर प्रवास केला हे पहिल्यांदा शोधायचं. त्यानंतर त्या व्यक्तीला संपूर्ण प्रवासामध्ये किती वेळ लागला हे शोधायचं. ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण अंतर शोधलं, ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण वेळ शोधला, सॉरी संपूर्ण वेग शोधला तर तुम्ही आरामात त्याला लागणारा सरासरी वेळ काढू शकता, सरासरी वेग काढू शकता. बघा आता कसं करणार, तर मी एकदा काय करतो, ह्या सूत्रावरती जातो. सूत्र आहे माझं वेळ बरोबर अंतर भागिले वेग. आता बघतो उदाहरणात काय काय दिले. उदाहरणामध्ये त्यांनी मला वेग दिलेला आहे म्हणजे ही खालची संख्या दिली आहे, अंतर दिले म्हणजे ही वरची संख्या दिली. यावरून मला वेळ काढता येईल. मग वेळ काढतो, वेळेचं सूत्र काय आहे तर अंतर भागिले वेग. आता मी या टेबलचा उपयोग करतो. बघा त्या व्यक्तीला 20 किलोमीटर जायचंय, तो तासी 5 किलोमीटर जातो. इथे मी वेळ लिहितो मित्रांनो, इथे झाला माझा वेळेचा कॉलम. मग बघा 20 भागिले 5 म्हणजे इथे त्याला 4 तास वेळ लागेल. इथे 15 भागिले 3 म्हणजे इथे त्याला 5 तास वेळ लागेल. 10 भागिले 2 म्हणजे इथे त्याला 5 तास वेळ लागेल आणि 24 भागिले 6 इथे त्याला 6 तास वेळ लागेल. आता मला त्यांनी सरासरी वेग काढायला सांगितलंय. मग सरासरी वेग कसा काढणार मित्रांनो, सरासरी वेग बरोबर एकूण अंतर भागिले एकूण वेळ. चला किमती टाकूया. एकूण अंतर किती आहे तर या सगळ्यांची बेरीज करा. हे झाले 20, 20 आणि 30, 30 आणि 15 45, 45 आणि 24 हे झाले 69. आणि वेळ किती आहे, 4 आणि 5 9, 9 आणि 5 14, 14 आणि 6 20, म्हणजे 69 भागिले 20 हे कॅल्क्युलेशन तुम्हाला सोडवायचं. आता 20 ने भाग द्या, 20 त्रिक 60, पूर्ण भाग जात नाही, दशांश घेऊया. हा 9चा 90 झाला, 20 चौक 80, 10 उरले 10चे 100 झाले, 20 पाचे 100, 3.45 हा झाला ह्या व्यक्तीचा सरासरी वेग. हे तुम्हाला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिसेल. बघा मित्रांनो, ह्या गणितामध्ये वेगळं काहीच नव्हतं. ह्या गणितामध्ये फक्त तुम्हाला एकूण वेग, एकूण अंतर काढायचं होतं आणि एकूण वेळ काढायचा होता आणि ह्या दोघांचा तुम्ही भागाकार केला की तुम्हाला सरासरी वेग मिळणार होता. मित्रांनो हे होतं पहिलं गणित. बघूया पुढचं एक्झाम्पल. मित्रांनो एक्झाम्पल क्रमांक 2 या प्रकारे आहे. जर 5x वजा 2y भागिले x वजा 2y बरोबर 9 भागिले 17 तर 9x भागिले 13y चे मूल्य शोधा. हे गणित तसं बघितल्यावरती अवघड वाटतं, पण जर तुम्ही एकदा मांडणी करून घेतली तर हे गणित सोडवणं खूप सोपं आहे. आणि लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही या गणिताच्या शेवटच्या स्टेप पर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुम्हाला हे गणित असं वाटेल की याचं उत्तर मला काढताच येणार नाही. तर काय करायचंय, अशा वेळी जास्त विचार करायचा नाही. गणितामध्ये जी माहिती दिली आहे ती एकदा स्टेप वाईज लिहून घ्यायची. बघा 5x वजा 2y भागिले x वजा 2y बरोबर 9 भागिले 17. हे सोडवण्याची पद्धत कशी आहे मित्रांनो, हा 17 तुमचा इकडे जाईल आणि हे x वजा 2y इकडे जाईल. हा 17, बाकी सगळ्या गोष्टी कंसात, 5x वजा 2y बरोबर 9 कंसात x वजा 2y. आता हे कंस सोडून घ्या, 17 आणि 5 चा गुणाकार हे झाले 85x वजा 17 गुणिले 2 बरोबर 34y बरोबर 9x वजा 9 गुणिले 2 हे झाले 18y. मित्रांनो हा 9x जो इकडे आहे हा 9x इकडे आहे, हा इकडे येईल, म्हणजे हे होईल 85x वजा 9x बरोबर वजा 18y. हा 34y इकडे वजा आहे, इकडे येऊन अधिक होईल 34y. 85 मधून 9x गेले, हे झाले 76x बरोबर 34 मधून 18 गेले, हे झाले 16y. आता मित्रांनो तुमचं गणित असं तयार झालं, 76x बरोबर 16y. आता मी काय करतो, हा 76 तिकडे पाठवतो आणि 16 इकडे पाठवतो, म्हणजे मला काय मिळेल, सॉरी 76 मी तिकडे पाठवतो आणि y इकडे घेतो, म्हणजे माझ्याकडे येईल x भागिले y. लक्षात घ्या, हा जो y आहे हा मी इकडे पाठवला आणि हा 76 तिकडे पाठवला. इकडे आहे 16 जसेचे तसे, 76 इकडे गुणाकारात होता, इकडे भागाकारात येईल. आता इथे तुम्हाला कसा भाग जाईल, ही संख्या छोटी कशी होईल याचा विचार करावा लागेल. याचा विचार करूया. इथे जातो 4चा भाग आणि इथे जातो 19चा भाग, म्हणजे तुमच्या समोर आलं x भागिले y बरोबर 4 भागिले 19. आता ह्या स्टेप पर्यंत जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत तुम्हाला गणित थोडंसं अवघड वाटेल की याचं उत्तर कसं शोधावं. पण ह्या स्टेप पर्यंत तुम्ही अशाच वेळेस येऊ शकता ज्यावेळेस तुम्ही काही माहित नसताना गणित सोडवत खाली आहे. आता बघा, त्यांनी आपल्याला शोधायला सांगितलंय 9x भागिले 13. माझ्याकडे x आणि y आहे, मग मी काय करतो, मी मित्रांनो इथे 9x शोधायचं आहे म्हणून वरती 9 ने गुणतो. बघा, ज्यावेळेस मी ह्या बाजूने 9 ने गुणेल त्यावेळेस मला ह्या बाजूने सुद्धा 9 ने गुणावं लागेल. इथे मला 13y पाहिजे म्हणून मी इथे y ला 13 ने गुणतो. मित्रांनो ज्यावेळेस मी इकडे 13 ने गुणतो तर मला इकडे सुद्धा 13 ने गुणावं लागेल. मग आता इथे माझ्यासमोर होईल 9x भागिले 13y बरोबर 4 गुणिले 9 36 आणि 19 गुणिले 13. आता खूप मित्र 19 गुणिले 13 करत बसतील, मी सांगतो 19 गुणिले 13 करायचं नाही मित्रांनो, वरती 36 असणारा पर्याय शोधायचा. कुठे दिसतोय हा पर्याय क्रमांक 1 दिसतोय, 36 भागिले 247. ऑब्वियस आहे, 19 गुणिले 13 केलं की तुम्हाला 247 मिळते. मित्रांनो बघा, मी 19 गुणिले 13चा गुणाकार केलेला नाहीये, मी फक्त 9 गुणिले 4 यांचा 36 केलं आणि अंशामध्ये 36 कोणत्या पर्यायात आहे हे शोधलं, ते मला मिळालं, ते झालं माझं उत्तर. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. यानंतर बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 3. एका व्यापाऱ्याने वस्तूवर 72,000 रुपयांच्या चिन्हांकित किमतीवर 20% सूट दिली, त्यामुळे त्याला 10% नुकसान झालं. त्याने चिन्हांकित किमतीवर कोणती सूट द्यावी जेणेकरून त्याला वस्तूवरती 440 रुपये नफा मिळेल. मित्रांनो गणित दिसताना खूप अवघड दिसतं, त्यात इंग्लिशचं मराठी ट्रान्सलेशन केलं गणित अजूनच अवघड झालं. त्यासाठी मी तुम्हाला एकदा ह्या गणितामागची स्टोरी समजून सांगतो. हे बघा मित्रांनो, दुकानामध्ये ज्यावेळेस तुम्ही वस्तू विकत घ्यायला जाता त्यावेळेस वस्तूला आपल्याला फक्त एकच किंमत दिसते. आपण असं म्हणतो मी वस्तू 100 रुपयाला विकत घेऊन आलो, पण नेहमी लक्षात ठेवायचं मित्रांनो, वस्तूची एक किंमत नसते, वस्तूच्या 3 किमती असतात. आणि हे एका व्यापाऱ्याला खूप चांगल्या प्रकारे माहित असतं आणि हे तुम्हालाही माहिती आहे, फक्त तुम्ही कधी असा विचार केलेला नसतो. बघा मित्रांनो काय होतं, दुकानदार कुठून तरी वस्तू विकत आणतो. फॉर एक्झाम्पल त्यांनी 60 रुपयाला वस्तू विकत आणली. हे बघा, त्याने वस्तू विकत आणली 60 रुपयाला. ही झाली मित्रांनो त्याची खरेदी किंमत. आता दुकानदाराला काय करायचंय, ही वस्तू विकून त्याला 20 रुपये नफा कमवायचा आहे. म्हणजे त्याला वस्तू किती रुपयाला विकावी लागेल, तर वस्तू त्याला 80 रुपयाला विकावं लागेल. हे झाले मित्रांनो त्याची विक्री किंमत. आता बऱ्याचदा ग्राहक दुकानात येतो आणि तो 80 रुपयाची वस्तू बघतो. वस्तू बघितल्यावरती तो म्हणतो की नाही, मला ही वस्तू 70 रुपयाला पाहिजे. तो बार्गेनिंग करायला लागतो. मग हुशार दुकानदार इथे काय करतात, वस्तूची किंमत सुरुवातीला 80 सांगतच नाही, वस्तूची किंमत ते सुरुवातीला 100 रुपये सांगतात. म्हणजे ही झाली त्याची छापील किंमत किंवा चिन्हांकित किंमत. मग आता सीन काय होतो बघा, काय होतं, ग्राहक दुकानात येतो, दुकानदाराला वस्तू विचारतो, ही वस्तू किती रुपयांना आहे. वस्तू दुकानदार ही छापील किमतीला म्हणजे 100 रुपयाला सांगतो. मग ग्राहक तिथे बार्गेनिंग करतो, नाही मला एवढी महाग नकोय, मला आणखी सूट पाहिजे, मला थोड्याशा कमी किमतीत द्या. मग असं करून दुकानदार त्याला ती वस्तू 80 रुपयाला विकतो. वास्तविकरित्या ती वस्तू त्याने 60 रुपयाला विकत घेतलेली असते. मग इथे सीन काय होतो मित्रांनो, तर छापील किमतीवरती दुकानदार असं दाखवतो की मी तुम्हाला काहीतरी सूट देतो, त्यामुळे ग्राहक खुश, प्लस खरेदी किमतीवरती दुकानदाराला काहीतरी रक्कम जास्त मिळते, म्हणजे दुकानदारही खुश. म्हणून व्यवहारामध्ये ह्या तीन प्रकारच्या किमती असतात. एक असते खरेदी किंमत ज्याला तो विकत घेतो, एक असते विक्री किंमत ज्याला तो ऍक्च्युअल विकतो, आणि एक असते तुमची छापील किंमत की जी वाढवून लावलेली किंमत असते. मग ह्या गणितामध्ये एक्झॅक्टली ते झाले. ह्या गणितामध्ये काय झाले, दुकानदाराने जी वाढवून लावलेली किंमत 72,000 रुपये आहे त्यावरती 20% सूट दिली, पण त्याला कॅल्क्युलेशन जमलं नाही, त्यामुळे काय झालं, ही सूट इतकी जास्त झाली की त्याला त्यामध्ये तोटा झाला. मग आता आपल्याला त्यांनी असं विचारलंय की दुकानदाराने ही वस्तू किती रुपयाला विकली पाहिजे जेणेकरून त्याला 440 रुपये नफा होईल. तर मित्रांनो हे लक्षात घेण्यासाठी तुम्हाला या तिन्ही गोष्टी माहीत असल्या पाहिजे की खरेदी किंमत म्हणजे काय, विक्री किंमत म्हणजे काय आणि छापील किंमत म्हणजे काय. आता इथून पुढे असे गणित सोडवताना तुम्ही खरेदी किमतीला म्हणणार कॉस्ट प्राइस. कॉस्ट म्हणजे काय, तुम्हाला केवढ्याला वस्तू पडली. दुसऱ्या किमतीला म्हणणार तुम्ही सेलिंग प्राइस, म्हणजे तुम्ही ज्या किमतीला ऍक्च्युअल वस्तू विकता. आणि तिसऱ्या किमतीला म्हणणार तुम्ही मार्केट प्राइस किंवा मार्क प्राइस, म्हणजे तुम्ही त्या वस्तूची किंमत वाढवून किती लावली. मग ह्या तीन गोष्टी तुम्हाला माहित असेल तर हे गणित तुमच्यासाठी खूप सोपं आहे. बघा हे गणित कसं सोडवायचं हे मी तुम्हाला शिकवतो. सगळ्यात अगोदर हा तुमचा फॉर्म्युला लिहून घ्यायचा मित्रांनो. कोणता फॉर्म्युला लिहायचा, इथे लिहायचं मार्केट प्राइस, इथे लिहायचं सेलिंग प्राइस आणि इथे लिहायचं कॉस्ट प्राइस. आता सांगा, दुकानदाराने मार्केट प्राइस वरती काहीतरी सूट दिली असेल, त्यावेळेस ती वस्तू विकल्या गेली आणि जी वस्तू विकल्या गेली त्यातून त्याने काहीतरी नफा काढला असेल, म्हणजे त्याची ती खरेदी किंमत झाली. मग ही बघा, ही तुमची चिन्हांकित किंमत, छापील किंमत, ही तुमची विक्री किंमत आणि ही तुमची खरेदी किंमत. आता मी काय करतो, थोड्या वेळासाठी गणित बाजूला ठेवतो.
आणि माझ्या मनानुसार अशा संख्या घेतो की जेणेकरून मला कॅल्क्युलेशन सोपं जाईल. आता बघा, दुकानदाराने किती टक्के सूट दिली? 20% सूट दिली. मग मी असं समजतो दुकानदाराने वस्तूची किंमत वाढवून 100 रुपये लावली होती, त्याने त्यावरती 20% सूट दिली म्हणजे त्याने ती वस्तू 80 रुपयाला विकली. पहिलं वाक्य इथं संपतं मित्रांनो. आता दुसऱ्या वाक्यात काय करायचं? दुसऱ्या वाक्यामध्ये आता नफ्याचा विचार करायचा वेगळ्या ओळीमध्ये. बघा, तर त्याला किती टक्के नुकसान झालं मित्रांनो? 10% नुकसान झालं. म्हणजेच काय, मी दुसऱ्या ओळीत येतो मित्रांनो, त्याने 100 रुपयाची वस्तू जर 90 रुपयाला विकली तर त्याला 10% नुकसान झालं. आता तुम्हाला वरची दिलेली किंमत आणि खाली दिलेली किंमत ह्या दोन गोष्टी एकामेकात एकत्र करायच्या म्हणजे आपलं गणित खूप सोपं होऊन जाईल. मग मी काय करतो, हे सोडवण्याची पद्धत अशी आहे मित्रांनो. इथे बघा, त्याची छापील किंमत आणि विक्री किंमतचं गुणोत्तर 100:80 आहे आणि त्याची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचं गुणोत्तर 100:90 आहे. मी हे दोन्ही गोष्टी एकत्र करून तिघांचं एकच गुणोत्तर बनवतो. हे बनवण्याची पद्धत अशी आहे, या 100 आणि 90चा गुणाकार करा. बघा, ह्या 100 आणि 90चा गुणाकार हा झाला 9000. या 80 आणि 90चा गुणाकार करा, हा झाला 7200. हा 80 आणि 100चा गुणाकार करा, हा झाला 8000. बघा, आता इथे तुमचं गणित एकदम मस्त सीन मध्ये आलंय, तुम्ही याला आरामात सोडवू शकता. बघा काय झालंय ऍक्च्युली, दुकानदाराने 8000 रुपयाला वस्तू विकत घेतली, त्याने वस्तूची किंमत वाढवून 9000 रुपये लावली आणि त्याने मध्ये अशी सूट दिली की त्याच्यामुळे त्याला 8000 पेक्षा कमी पैसे मिळाले म्हणून त्याला तोटा झाला. मग आता हा रेशो आपल्याकडे आला. आता याच्यानंतर आपण काय करणार, याच्यानंतर आपण आपल्या किमती आणि उदाहरणात दिलेल्या किमती यांना जोडणार. बघा मित्रांनो, आता वस्तूची चिन्हांकित किंमत म्हणजेच मार्केट प्राइस किती दिली आहे, 72,000 रुपये. आपले किती आहे, 9,000. मग मी काय करतो, आपल्या 9,000 खाली त्यांचे 72,000 लिहून घेतो. ओके, मग आता मला सांगा, आपले 9,000 म्हणजे त्यांचे 72,000, तर आपले 8,000 म्हणजे त्यांचे किती? आता हा विचार प्रत्येक वेळी गणित करून करायचा नाही, एक डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन करायचं. बघा, 9चे 72 कसे होतील, 3 शून्य तर कॉमन आहे, इथे पण 3 शून्य आहे, इथे पण 3 शून्य आहे. मग 9चे 72 कसे होतील, तर 9चे 72 हे मी वेगळ्या पेनने लिहितो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 9चे 72 हे गुणिले 8 करून होतात. त्याचप्रमाणे ह्या 8,000 ला सुद्धा 8 ने जर गुणलं तर आपल्याला 9,000 ला 72,000 तर 8 ला किती हे मिळेल. बघा, 9 8 72 म्हणून 72 आणि त्यावर 3 शून्य, 8 8 64 आणि त्यावरती 3 शून्य. ओके, मग आता एक्झॅक्टली गणित आपलं असं तयार झालं मित्रांनो. वस्तूची खरेदी किंमत होती 64,000, दुकानदाराने त्याची चिन्हांकित किंमत म्हणजेच वाढवलेली किंमत 72,000 केली. आता त्यांनी आपल्याला सांगितलंय की दुकानदाराला नफा किती कमवायचा आहे, 440 रुपये कमवायचा. मग बघा, जर त्याची किंमत जर 64,000 असेल तर त्याचा नफा आपण त्यामध्ये जर मिळवला तर आपल्याला वस्तूची विक्री किंमत मिळेल. मग हे झाले 4, हे 4, हे 4 आणि 64,000 440. आता ही झाली वस्तूची विक्री किंमत. आता त्यांनी फक्त गणित इथं थांबवलेलं नाहीये, त्यांनी आपल्याला इथं विचारलंय की नफ्याची टक्केवारी नफ्याची किंमत 440 रुपये असण्यासाठी त्याने सूट किती टक्के द्यावी. मग बघा 72,000 वरती किती सूट दिली म्हणजे वस्तू 64,440 ला विकल्या जाईल. तर आपण इथं हे कॅल्क्युलेशन करू. 72,000 वजा 64,440, 0 6 5 7. म्हणजे बघा मित्रांनो, त्याला 72,000 वरती 7,560 रुपये सूट द्यावी लागेल, त्यावेळेस त्याला 440 रुपये नफा मिळतोय. इथपर्यंत तुम्ही माझ्यासोबत असाल तर आता गणित सुटले. तर त्यांनी विचारलं की शेकडा किती सूट द्यावी लागेल. मग बघा 72,000 वरती इतके तर 100 वरती किती, असं कॅल्क्युलेशन करायचंय. मग हे सोडवण्याची पद्धत 100 गुणिले 7,560 भागिले 72,000, हे कॅल्क्युलेशन करा, तुमचं उत्तर तुमच्या समोर असेल. हे 2 शून्य गेले, हा एक शून्य गेला, हे 3 शून्य गेले, तुमच्या समोर उरले 756 भागिले 72. इथे 18चा भाग जातो मित्रांनो, वेगळा पेन वापरतो. 18 चोक 72, इथे 18 चोक 72 आणि 18 दुने 36. ओके, आता 42 भागिले 4 हे सोडवा, इथे तुमचं 4 1 4 भाग जात नाही म्हणून 0 आणि 4 5 20, 10.5% हे जे की तुम्हाला इथं दिसेल. आता हे गणित या प्रकारे सुटलं. हे गणित तुम्हाला अवघड वाटू शकतं कारण की तुम्ही पहिल्यांदा अशा मोठ्या कॅल्क्युलेशन मध्ये सोडवत असाल आणि किमती मुद्दामून अशा मोठ्या दिलेल्या असतात, परंतु ह्या मेथडने जर केलं तर सूत्र पाठ करण्याची गरज नाही, तुम्हाला हे गणित डिरेक्टली सोडवता येईल. ओके, यानंतर बघूया पुढचं एक्झाम्पल. प्रश्न क्रमांक 4 या प्रकारे आहे. एखाद्या व्यक्तीचे उत्पन्न 95,000 रुपये आहे आणि त्याचा खर्च 75,000 रुपये आहे. जर त्याचे उत्पन्न 18% आणि खर्च 12% वाढला तर त्याच्या बचतीत किती टक्के वाढ होईल? मित्रांनो, सीन काय आहे या गणितामध्ये? व्यक्तीचं उत्पन्न दिलंय, व्यक्तीचा खर्च दिलाय आणि ते काय करतायत, पुढच्या स्टेपला त्याचं उत्पन्न काहीतरी टक्क्यांनी वाढवताय, त्याचा खर्चही काहीतरी टक्क्याने वाढवताय आणि तुम्हाला असं विचारलंय की आता त्याची जी बचत आहे ती किती टक्क्यांनी वाढेल. या प्रकारच्या गणितासाठी तुम्हाला ही गोष्ट माहित असली पाहिजे की खर्च, उत्पन्न आणि बचत यांचा काय संबंध आहे. तर बघा, असं समजा त्या व्यक्तीचं उत्पन्न, इथे उत्पन्न लिहितो, इथे त्या व्यक्तीचा खर्च लिहितो. आता बघा, एखाद्या व्यक्तीचा 20,000 रुपये पगार असेल आणि तो महिन्याला 15,000 रुपये खर्च करत असेल तर त्याची बचत किती होते? 5,000 रुपये. तेच गणित तुम्हाला, तेच कॅल्क्युलेशन इथे वापरायचं. इथे लिहितो बचत. बघा, व्यक्तीचं उत्पन्न आहे 95,000, त्याचा खर्च आहे 75,000. तर मला सांगा त्याची बचत किती असेल? तर 95,000 मधून 75,000 गेले तर त्याची बचत असेल 20,000 रुपये. आता गणितामध्ये येऊया. त्याचं उत्पन्न हे बघा, हे जे 95,000 आहे हे 18% तुम्हाला वाढवायचं आणि जो खर्च आहे तो 12% वाढवायचा. मग तुम्हाला वाढलेलं उत्पन्न, वाढलेला खर्च यांची वजाबाकी केली तर तुम्हाला वाढलेली बचत कळेल. मग आता कसं करायचं तर 95,000 चे 18% काढायचे. कसं करणार मित्रांनो 95,000 चे 18%? तर इथे करूया कॅल्क्युलेशन. ज्यांना तोंडी करता येतं त्यांनी तोंडी करा, ज्यांना ह्या प्रकारे करता येईल त्यांनी ह्या प्रकारे करा. बघा आता इथे कॅल्क्युलेशन मी थोडंसं स्मार्ट पद्धतीने करतो, लक्ष असू द्या कसं करतोय. इथले 2 शून्य गेले, इथले 2 शून्य गेले, माझ्याकडे आलं 950 गुणिले 18. मी इथे काय करतोय, 950 ची दुप्पट करतो. 950 ची दुप्पट किती होईल? 950 ची दुप्पट होईल 1900 रुपये आणि 18 ची निमपट करतो म्हणजे 9. हे का करतो तर माझ्या स्मार्ट कॅल्क्युलेशन ह्या व्हिडिओमध्ये बघा, तुमच्या लक्षात येईल. 19 गुणिले 9 हे झाले 171 आणि हे 2 शून्य, म्हणजे त्याचं उत्पन्न 17,100 रुपयाने वाढतं आहे. इथे मी वेगळ्या पेनने लिहितो 17,100. ओके, आता बघा त्याचा खर्च जो की आहे 75,000 तो 12% वाढतो. इथे पण 75,000 चे 12% काढू, गुणिले 12 हे भागाकार 100. इथे थोडंसं स्मार्ट कॅल्क्युलेशन करूया. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, तुमच्याकडे उरलं 750 गुणिले 12. मी इथे काय करतो, 750 ची दुप्पट करतो, 12 ची निमपट करतो. हे झाले 1500 आणि 12 चे निम्मे 6, म्हणून हे 15 गुणिले 6 हे झाले 9000. ओके, मी इथे लिहितो खर्च 9000. मग आता मला सांगा त्या व्यक्तीचं उत्पन्न 17,100 रुपयाने वाढलं, खर्च 9,000 ने वाढला, तर त्याची बचत किती होईल? तर ह्या दोघांची वजाबाकी करा. हे 17,000 मधून हे 9 गेले, किती उरतात मित्रांनो? तर तुमचे उरतील 17,100 मधून 9,000 गेले तर 8,100 उरतील. मग आता इथे तुम्हाला कॅल्क्युलेशन असं करायचंय, त्याची बचत किती टक्क्यांनी वाढली असं त्यांनी विचारलं. मग बघा 20,000 वरती 8,100 रुपयांनी त्याची बचत वाढली, तर 100 रुपयावरती त्याची बचत किती झाली हे जर काढलं तर तुमचं त्याच्या बचतीत किती टक्के वाढ झाली हे निघून येईल. बघा कॅल्क्युलेशन करूया. कॅल्क्युलेशन करण्याची आपली नेहमीची पद्धत, 100 गुणिले 8,100 भागिले हे 20,000, याचे 2 शून्य गेले, याचे 2 शून्य गेले, या 100 ने भाग देऊया, 100 एक 100 आणि इथे 2चा भाग गेला. तुमचं कॅल्क्युलेशन ह्या प्रकारे झालं 81 भागिले 2, 81 भागिले 2 करा मित्रांनो, हे येईल तुमचं 40.5%, जे की आपल्याला दिसतं पर्याय क्रमांक 3 मध्ये. बघा या प्रकारे हे गणित आपण सोडवलं. यामध्ये वेगळं काहीच नव्हतं, फक्त तुम्हाला हे माहित असणं गरजेचं होतं की उत्पन्नामधून खर्च केला की बचत येते, आणि मग बस आपण त्यांची टक्केवारी वाढवली, टक्केवारीची वजाबाकी केली आणि उत्पन्न बचत किती टक्क्यांनी वाढली ते कितीने वाढली ते काढलं आणि नंतर त्याची टक्केवारी काढली. यानंतर बघूया पुढचं एक्झाम्पल.
प्रश्न क्रमांक 5 या प्रकारे आहे. दिव्याने 3,50,000 रुपयांना एक कार खरेदी केली आणि ती 4,35,000 रुपयांना विकली, तर नफ्याची टक्केवारी किती आहे? मित्रांनो, अशा प्रकारच्या गणितामध्ये कॅल्क्युलेशन करणं फक्त स्मार्ट पद्धतीने करणं गरजेचं असतं, बाकी गणित खूप सोपं असतं. मी काय करतो, या गणितामध्ये दिसणारे हे 3 शून्य इथले कॅन्सल करतो, हे 3 शून्य कॅन्सल करतो. माझं गणित अशा प्रकारे झालं. मी 350 रुपयाला एक कार घेतली आणि ती 435 रुपयाला विकली, तर मला किती टक्के नफा झाला? आता तुम्हाला हे गणित खूप डीप समजून सांगण्याची गरज नाही. तुम्हाला खरेदी किंमत माहिती आहे, तुम्हाला विक्री किंमत माहिती आहे. तुम्ही विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा केली की तुम्हाला तुमचा नफा मिळेल. मग बघा, विक्री किंमत आहे 435 रुपये, खरेदी किंमत आहे 350 रुपये. तुम्ही 435 मधून 350 वजा केले तर तुम्हाला 85 रुपये इतका नफा झाला हे समजतं. परंतु त्यांनी आपल्याला नफ्याची टक्केवारी विचारली, म्हणजे किती टक्के नफा झाला. तर बघा, 350 वरती 85 रुपये नफा झाला तर 100 वरती किती, असं कॅल्क्युलेशन करायचं. मग हे अशा प्रकारे होईल, 350 वरती 85 तर 100 वरती किती, याला सोडवा या पद्धतीने. बघा, 100 गुणिले 85 भागिले 350. आता कसं सोडवणार मित्रांनो, इथे भाग द्या, याचा 0 गेला, याचा 0 गेला, इथे 2 आणि इथे उरतात तुमचे 5चा भाग देतोय 7. 85 गुणिले 2 हे झाले 170 भागिले 7. 170 भागिले 7 हे सोडवा मित्रांनो, 7 दुने 14, 7 चौक 28, त्याच्यानंतर उरले तुमचे 2, 7 दुने 14, त्यानंतर 14.2 सॉरी 24.2 28 असं तुमचं उत्तर येतंय. आता हे जे 28 आहे हे उत्तर तुम्हाला पर्याय दिसणार नाही, कारण की इथं त्यांनी त्याला राऊंड ऑफ केलं आहे, जे की आहे 24.3. आता खूप मित्रांनी हे कॅल्क्युलेशन पूर्ण डीप करण्याची गरज नाही, ते असंही करू शकता की 24 आले, पर्यायामध्ये 24 शोधा आणि 24.3 ला टिक करून टाका. हा प्रश्न खूप सोपा होता. मित्रांनो, बरेच मित्र SSC GD ही केंद्राची परीक्षा आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करतात, पण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, SSC GD साठी महाराष्ट्रासाठी वेगळ्या जागा असतात आणि महाराष्ट्राचं मेरिट सुद्धा वेगळं लागतं. त्यामुळे जरी तुम्हाला त्यातले गणित हार्ड वाटत असतील तरी सुद्धा जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमची स्पर्धा महाराष्ट्राच्या मुलांशी आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच मुलांना हे गणित हार्ड जात असतं. त्यामुळे जिथे तुम्ही 20 पैकी 8 प्रश्न सोडवू शकत असाल तर माझा व्हिडिओ बघून आणखी तुमचे 2 प्रश्न वाढतील, ज्यामुळे तुम्ही मेरिटमध्ये येण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. आणि मित्रांनो, पहिल्यांदा ही परीक्षा मराठी भाषेत होते आहे, त्यामुळे आतापर्यंत जे स्टडी मटेरियल आहे ते तुम्हाला हिंदी भाषेत किंवा इंग्रजी भाषेमध्ये बघायला मिळेल, परंतु महाराष्ट्रातल्या मुलांना स्टडी मटेरियल हे मराठी भाषेत मिळावं, त्यांना जुन्या प्रश्नपत्रिका मराठी भाषेत बघता याव्या, सोडवता याव्या, यासाठी विजयपथ पब्लिकेशनचं जे SSC GD प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक आहे, हे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही ते विकत घेऊ शकता. त्यामध्ये सर्व प्रश्नपत्रिका ह्या अतिशय चांगल्या प्रकारे ट्रान्सलेट करून मराठी भाषेमध्ये उपलब्ध करून दिल्या. या पुस्तकाच्या काही हायलाइट्स मी तुम्हाला दाखवतो. SSC GD प्रश्नपत्रिका संच विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक या प्रकारे आहे. बघा मित्रांनो, 2023 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून इथे दिलेल्या आहे.
सर्व प्रश्नपत्रिका ट्रान्सलेट केलेल्या आहे, कारण की ही परीक्षा पहिल्यांदा मराठी भाषेत होते. आणि लक्षात घ्या, SSC GD मध्ये प्रश्न रिपीट होण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करा. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता जवळपास 50 प्रश्नपत्रिका दिलेल्या आहे तुमच्या अभ्यासासाठी. आता वेळ खूप कमी आहे, तर मला असं वाटतं तुम्ही ह्या 50 प्रश्नपत्रिका जर सोडवल्या तर तुमचा खूप चांगला अभ्यास होऊ शकतो. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं की प्रश्न हे रिपीट होत असतात. आता जसे जसे आपण यातील प्रश्नसंच घेऊ तुमच्या लक्षात येईल की एक गणित एकदा शिकलं की ते प्रत्येक प्रश्नपत्रिकेत तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे मला असं वाटतं की वेगवेगळे 10 पुस्तकं बघण्यापेक्षा हे एकच पुस्तक तुम्ही बघा, यातील प्रत्येक प्रश्न समजून घ्या, म्हणजे तुम्हाला गणित सोपं जाईल, त्यासोबतच पूर्ण पेपरच सोपा जाईल. यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही पहिली प्रश्नपत्रिका आहे, 10 जानेवारी 2023 ला झालेला शिफ्ट 1 चा हा पेपर आहे. मित्रांनो, या पुस्तकाची सॅम्पल कॉपी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मिळेल, माझे जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावरती मी सुद्धा पाठवणार आहे. तर जास्तीत जास्त मित्रांनी या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून SSC GD मध्ये आपली पोस्ट निश्चित करा.